माझ्याबद्दल खूप लोक करता, खूप लोक. हा साला चेहऱ्यावरूनच एवढा माजुरडा दिसतोय ना, खूप लोक काय माहिती का करता, पण खूप लोक करता.
डोळे.
आणि नंतर मग काही दिवस झाले का, अरे भाई तुला सांगतो, तू ज्यावेळेस पहिल्यांदा आला होता ना, असं चेहऱ्याकडे पाहून वाटलं होतं की अरे केवढा माज आहे याला असं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका जुळली गाठ गं चे कलाकार आज माझ्याबरोबर आहेत पायल आणि संकेत. हाय, कसे आहात?
हॅलो, मस्त मजेत,
धैर्य आणि सावी म्हणू का पायल आणि संकेत म्हणू?
ॲज you wish. आमचं काही ऑब्जेक्शन नाही.
सिरियल कमाल चालू आहे, म्हणजे प्रेक्षकांना इतकी आवडते. आम्हाला पण प्रोमोज वगैरे बघताना इतकं भारी वाटतंय की इतका छान प्रतिसाद मिळतोय, खूप छान छान कमेंट्स येत आहेत आणि धैर्य आणि सावीला इतकं प्रेम मिळतंय ते बघून छान वाटतंय, कारण का तुमच्या दोघांच्या आधीच्या मालिका ती जर्नी एक पाहिलेली आहे, त्याच्यामुळे आत्ता ह्या स्टेजला तुम्हाला इतकं छान प्रेम मिळतंय हे बघून मलाही खूप मस्त वाटतंय. खरं तर कसे आहात आणि धैर्य सावी म्हणून आज किती एक्सायटेड आहात या इव्हेंटसाठी आणि ओव्हरऑलच?
खूप जास्त, म्हणजे खरं तर ओव्हरऑलच, कारण सिरियलही ज्या पद्धतीनं ट्रॅक चाललेत, कारण रोज ना काहीतरी नवीन लिहून येतंय, सो जेवढं नवीन लिहून येतंय तेवढं करायला जास्त मजा येते. आणि इव्हेंट वगैरे म्हणजे कसं कंटिन्यू आपण शूट करतो, त्याच्यानंतर हा एक मध्ये ब्रेक मिळतो छान सुंदर असा, त्याच्यात नाचायला वगैरे मिळतं, अजून काय पाहिजे.
येस, अर्थातच म्हणजे एक्सायटेड तर आहोत. आणि हा जो मेळा मनोरंजनाचा सनचा जो इव्हेंट असतो त्या ऍक्च्युली संकेत जे बोला ते खरंच अगदी करेक्ट आहे की शूटिंगच्या मधून आम्हाला थोडासा वेळ मिळतो, सो मग आम्ही बाहेर कुठेतरी जातो इव्हेंटच्या निमित्तानं आणि मग तो एक रिफ्रेशमेंट होते की आता छान परत उद्या जाऊन शूटिंग करायचंय. <laughs> सो छान वाटतंय आणि मजा येते. आम्ही इथे परफॉर्म केलंय ॲज युजल, म्हणजे लास्ट टाइम जसं केलं होतं तसं याही वेळी आम्ही केलंय परफॉर्म आणि मजा आली मग. <laughs>
मुंबईत आल्यावरती कसं वाटलं? पण बऱ्याच दिवसांनी आला असाल ना तुम्ही मुंबईत?
हो हो, जवळजवळ आता 6-7 महिने, म्हणजे मला तर घरी जाऊन पण 6-7 महिने झाले. पण मुंबईमध्ये काय एक वेगळं असतं. आणि आल्या आल्या आम्ही असं बसमधून खाली उतरलो आणि जे पाणी पडायला लागलं, म्हणलं वा, ये अच्छा स्वागत आहे.
पावसाने स्वागत केलं असेल. येस. पायल किती मिस करते मुंबईला?
खूप जास्त, कारण आउटडोर मी पहिल्यांदा करते, पण तसं कोल्हापूर काही वाईट नाहीये, कोल्हापूर खूप छान आहे आणि एकदम घरच्यासारखं फिलिंग आहे. पण मुंबई शेवटी मुंबई आहे आणि म्हणजे आधीचे सगळे शो मी इथे शूट केले, त्यामुळे इथलं एक वेगळ्या वाईब्स आहेत आणि एक नॉस्टॅल्जिक झाले मी एकदमच की अरे बरेच दिवस झाले मी मुंबईत शूट नाही केलं.
<laughs>
सो ते छान वाटलं मला मुंबईत येऊन आणि बघू आता काय.
त्याच्यामुळेच म्हणजे हे आज कॅमेरा वगैरे लावून तुला मुंबईत शूट करायचं होतं ना, म्हणून हे आले.
येस, हो, हे आहे आज.
पण मालिका आज इतकी छान सुरू आहे, इतका छान प्रतिसाद मिळतोय, पण आज थोडंसं मागे जायला आवडेल मला. तो पहिला दिवस किंवा पहिला ऑडिशनसाठी आलेला कॉल किंवा पहिला शूटिंगचा दिवस, एकमेकांना पहिल्यांदा जेव्हा भेटला तेव्हा असलेलं इम्प्रेशन, या सगळ्या गोष्टी मला ऐकायच्या. सो काय होतं हे सगळं?
नाही म्हणजे पहिला दिवस ऍक्च्युली ऑडिशन वगैरे हे खूप काही काही झालंय त्यानंतर आमचं, ते असं एका इंटरव्ह्यू मध्ये नाही सांगता येणार आपल्याला. आपण ना त्याच्यासाठी तू काय करणार, एक सेपरेट पॉडकास्ट ठेव, आम्हाला बोलव, आपण क्लिअर पूर्ण 2.5 महिन्याचा आमचा प्रवास सांगतो तुला.
पॉडकास्ट करूयात आपण.
बट पहिल्यांदा म्हणजे आम्ही
मला कालचा आणि आजचा प्रवास ऐकायला पण आवडेल.
नको नको, कालचा आणि आजचा प्रवास धन्य होता.
खूपच माझ्यासाठी तर खूपच.
कारण हिच्यासाठी महत्वाची गोष्ट काय, हिनं पहिल्यांदा प्रवास केलाय
मी कधीच आजपर्यंत हो स्लीपरने
ओ
असा स्लीपरने वगैरे.
वगैरे कधीच काहीच केलं नाही.
हिला माहिती नाही की स्लीपर कोच कशी असती, काय असतं.
म्हणजे काय असते कधी कसं काय एवढी वेळच आली नाही की इतक्या लांबचा प्रवास किंवा काय, फार फार तर पुणे मुंबई एवढंच, तर एवढं डायरेक्ट. सो मला आधीच इकडे मी सगळ्यांना फोन करून सांगते की बघा नक्की जायचं असेल तर जाते मी, असं काही कंपल्शन नाहीये, पण स्लीपर वगैरे <laughs> नाही.
आणि त्यापेक्षा महत्वाचं, गाडीत बसलोय, चॅनल मधून कोणीतरी कॉल करताय, प्रोडक्शन मधून कॉल करताय, आमचे शोचे ईपी कॉल करताय, HOP call करताय, अरे काय चाललंय, निघाले, ओके, सगळं काही टेन्शन नाही.
हो
पायल कुठे आहे पायल? कारण पायल फोन उचलत नाही, पायल बसल्या बसल्या झोपले,
सगळ्यांना टेन्शन. मी झोपले
वा, अरे अरे,
पायल फोन घेत नाहीये, मला फोनवर फोन. म्हटलं आयुष्यात म्हणजे 20 दिवसात मला जेवढे फोन येत नाही तेवढे त्या अर्ध्या तासात येऊन गेले.
त्याची झोप उडली.
म्हणजे मी असं झालो की अरे, आणि प्रत्येकाला सारखंच उत्तर द्यायचं होतं, वेगळं काहीच नव्हतं.
कारण त्यांनाही माहिती होतं.
एक व्हॉट्सअप स्टेटस टाकायचं ना पण.
हो, मला असंच वाटलं होतं, पण म्हटलं नको, याच्यावरून वेगळी कॉन्ट्रोवर्सी व्हायची काहीतरी.
कारण ऍक्च्युली त्यांनाही माहित होतं. मी म्हणजे मला माहित नाही, पण एकतर मला लहानपणापासून बस वगैरे फोबिया आहे थोडासा, जायचं असेल तर मला टेन्शनच येतं. ट्रेन वगैरे आता ठीक आहे, मुंबईला सवय झाली आहे त्यामुळे इतकं काय वाटत नाही, पण <laughs> बस म्हणलं की मला अजूनही टेन्शन येतं. सो मी इथे आल्या आल्या त्यांना विचारलं जाताना कसं गाडी ना, ओके ठीक आहे.
मी त्याच्यानंतर ज्यावेळेस ती झोपली त्याच्यानंतर मी वरतून आपलं 2-4 वेळा असं ते पडदा उघडून, अच्छा झोपली आहे, हा ओके, हा झोपली,
त्याला मी सांगून ठेवलेलं बघ, ठाक ठाक एवढंच टाकणार मी, लगेच तू खाली ये बाय, ठाक ठाक.
हा हो, फक्त असं वाजव म्हटलं, मी येतो लगेच.
इतकं म्हणजे पण छान वाटलं मला फार काही, म्हणजे मी जेवढं विचार केला होता एवढं काही डेंजर नाहीये. आणि
<laughs>
माहित नाही मला, पण मला भीती वाटायची, पण लास्ट म्हणजे रात्री काय वाटलं नाही, मी झोपले ऍक्च्युली निवांत झोपले डायरेक्ट. आम्ही सकाळी इथे आल्यावर आम्ही हा
सकाळी झोप.
बसच्या जर्नीशी आता तुझी पण गाठ जुळली असं म्हणायला हरकत नाही.
येस फायनली.
येस.
पण ही जर्नी जशी
पण नेक्स्ट टाइम मी बसनी नाही येणार म्हणून.
<laughs>
हो एकदा ठीक आहे, सारखं नाही.
बरं, पण ही जशी जर्नी सांगितली तशी मला ती जर्नी पण ऐकायची. So yes, coming back to the point की पहिला दिवस होता तो शूटिंगचा, सो कसा होता?
हा, पहिला दिवस म्हणजे मुळात आम्ही ना मॉकशूटच इतकं केलंय सोबत.
हो की आम्हाला हो, कारण आम्ही खूप 3-4 महिने आम्ही फक्त लुक टेस्ट.
कारण फायनलच होत नव्हतं, फायनलच होत नव्हतं. 2.5 महिने आम्ही लुक टेस्ट केली, जवळजवळ 2.5 महिना.
हो, माझी तर अजूनही चालू आहे थोडी, मध्ये मध्ये होते.
हा, म्हणजे ते अधून मधून नवीन ट्रॅक आला की सुरू होतं ते परत. सो तो जो पहिला 2.5 महिना होता ना, तो खूप होता. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही भेटलो त्यावेळेस, कारण काय आधी असं पर्सनली नाही, बट अशी चेहऱ्यानं ओळख होती आमची. सो हो, त्याच्यामुळं असं कॅज्युअल भेटणं झालं. मग त्याच्यानंतर हळूहळू जसं शूट वगैरे सुरू झाला, हा मग काय, अरे अरे बाय फिरायचा सुरू हो गया.
मग संकेत असं झालं. हा,
फर्स्ट इम्प्रेशन काय होतं पण, म्हणजे असं एक अजून की ही अशी असेल का, किंवा असं काहीतरी इमॅजिन करतो ना, खडूस असेल का, चांगली असेल का?
पण
माझ्याबद्दल खूप लोक करता, खूप लोक.
खडूस,
हा साला चेहऱ्यावरूनच एवढा माजुरडा दिसतोय ना, खूप लोक काय माहिती का करता, पण खूप लोक करता.
डोळे.
आणि नंतर मग काही दिवस झाले का, अरे भाई तुला सांगतो, तू ज्यावेळेस पहिल्यांदा आला होता ना, असं चेहऱ्याकडे पाहून वाटलं होतं की अरे केवढा माज आहे याला असं. आणि नंतर आता नाही.
नाही, मला असं नव्हतं वाटलं. मला वाटलं होतं की जरा शांत, स्वतःच्या काय म्हणतात ना आयुष्यात दंग असा असा तो असेल.
<laughs>
बाकी आम्ही फक्त माहित होतं की अरे एकाच चॅनलची याच्या आधी सिरियल केली होती, त्यामुळे फक्त ओळखून होतो की अरे हा हा या सिरियलचा लीड आहे वगैरे. फार काही नव्हतं. मग नंतर नंतर कळलं चांगलं आहे.
चांगलं बघ, केवढा पॉज होता नंतर. नंतर नंतर कळलं चांगलं आहे.
चांगला आहे तो, म्हणजे चांगलाच आहे संकेत, छानच आहे.
नाही नाही, पण मी तुमचं आल्यापासून हे जे बॉन्डिंग बघते, मला वाटतं हे इतकं कमाल आहे ना की ते ऑनस्क्रीन बघताना मला वाटतं ते म्हणून जास्त छान वाटतंय. आणि तुमच्याकडे बघून मला हे पण वाटतं की तुम्ही खूप प्रँक्स वगैरे पण करत असाल, राईट? का तुम्ही दोघे मिळून करता इतरांवर की
प्रँक्स म्हणजे नाही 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 नाही,
ऍक्च्युली आमचं खूप एकत्र ना, म्हणजे शूट असतं
आमचाच चालू असत.
अच्छा, तुमच्या तुमच्यातच खेचाखेची चालू असते?
हा, पण हा चालू असते. हो, खूपच
खेचाखेची म्हणजे
खूपच.
खूप.
मग आमचे बाकीचे पण त्याच्यात इन्व्हॉल्व होतात, बाकीचे आर्टिस्ट.
हा,
अच्छा, तुम्ही दोघं मिळून बाकीच्यांना त्रास
हा,
<laughs>
देता.
पण मजा येते.
त्याच्यात तर मजा आहे.
हो, म्हणजे एक छान हेल्दी आनंदी वातावरण सेटवर असतं. सो मजा येते सगळ्यांसोबत काम करताना. आणि मग असं फन लव्हिंग काही झाले तर मग अजून छान सीन पण तसे छान होतात.
सेटवरती शूट करताना किती धमाल करता, म्हणजे कधीतरी असं होतं ना की एखादा असा फंबल पडतो आणि मग किक लागते आणि मग ते लूपच असतो, मग सगळे हसतच सुटतात. सो हे तुमच्या बाबतीत?
आम्ही तेच करतो. मग सर आम्हाला ओरडतात, बास सीन करा, सीन करा, मग बास.
बस, वेळ नाही आता, बस.
हो, सर ओरडतात.
मग परत सीन सुरू होतो.
पण मग सर पण कधी कधी मग आमच्यासोबत इन्व्हॉल्व नाही नाही
अरे नाही नाही सर, म्हणजे अरे कल्पेश कुंभार आमचे डिरेक्टर आहे, जॉली माणूस आहे.
सर मी काय बोलले नाहीये डिरेक्टर.
काम म्हणजे तुम्ही जर सुरुवातीपासून जर बघितलं ना, तर प्रत्येक कॅरेक्टर कशा पद्धतीनं वर्क करायचंय हे सगळं त्या माणसानं उभं केलंय आणि खूप खूप छान पद्धतीनं उभं केलंय सिरियसली.
डिफाईन केलं.
बाकी ते खूप आपल्या जॉली हसत खेळत मस्त, पण कधीतरी काय ना एक असावं लागतं, एक कमांडर असतो ना, त्याला कधीतरी ओरडायलाच लागतं.
जॉली, आदरयुक्त
हा, सो ते असतच.
सर कधी इन्व्हॉल्व होतात मग सर स्वतःच शांत करतात आम्हाला, बास आता, बास आता शूटिंग. <laughs> सो असं होतं. पण छान आहे खूप, म्हणजे आम्ही सगळेच ऑल जी जी काही कास्ट आहे आमच्या सिरियलची, आम्ही एकदम एकमेकांमध्ये असे मिसळलो, त्यामुळे कोणी कोणासोबत जरी सीन लागला तरी असं वाटत नाही की म्हणजे असं काही बोर नाही होत. खूप छान आणि एकदम मजेत सीन होत.
एन्थुसियास्टिक वाटतं.
हा, एन्थुझियास्टिक वाटतं.
तर आज आपण ज्या इव्हेंटसाठी भेटलोय मला त्याबद्दल थोडंसं आवडेल विचारायला की रेड कार्पेट असतं, डान्स परफॉर्मन्स करायचा असतो, आपल्याला सगळ्या गोष्टी असतात. एक अशी कोणती गोष्ट आहे की जी इव्हेंट म्हटल्यावरती तुम्हाला असं वाटतं की ती खूप जास्त एक्साइटिंग आहे, म्हणजे मग ते रेडी होणं असू दे, परफॉर्मन्स असू देत, सगळ्यांना भेटणं असू देत, काही असू दे.
डान्स हा बेकार, म्हणजे मी दिवसभरात तसाही कट झाला की मी अर्धा वेळ नाचतच असतो.
हो. हो. हा, डान्स, येस, डान्स आणि सगळ्याच म्हणजे रेडी होणं पण, आणि इतर कास्ट किंवा इतर आपले ज्या शोचे आर्टिस्ट आहेत ते पण येतात, सो त्यांना पण भेटण्याची एक एक्साइटमेंट असते किंवा छान ओळख होते, सगळं छान, सो एक तेवढं असतं.
ते भेटता हो.
<laughs> पण डान्स, येस, डान्स खूप जास्त एक्साइटेड असतो आणि आम्ही वाटच बघत असतो, अच्छा आता इव्हेंट आलाय म्हणजे आता डान्स, <laughs> डान्स नाही.
डान्स असणार.
पण तरी म्हणजे आम्हाला एक मिनिट पण रिहर्सलला वेळ नसतो, कधीच नसतो.
आम्ही करतो कधीतरी.
म्हणजे आम्ही लिटरली सीन कट झाला की तिथल्या तिथे हा चल आता याच्यानंतर काय असं आहे ना, हा मग याच्यानंतर असं आहे, मग हे आपण असं करू तिथेच.
तिथंच जागेवरच
रीलची प्रॅक्टिस पण तिथे.
हो, एक्झॅक्टली, सगळं तिथेच चालू असतं.
सगळं.
पण ती एक एक्साइटमेंट असते की नाही आता डान्स करायचा आहे आपल्याला, सो छान वाटतं मग असं काही परफॉर्म करायला मिळालं.
रेड कार्पेट म्हटलं किंवा कोणता इव्हेंट म्हटलं की असतो एक लुक, कॉस्ट्युम, या सगळ्या गोष्टींकडे खूप लक्ष दिलं जातं. तुमचा असा एखादा फसलेला लुक आहे का, की असं एखाद्या इव्हेंटसाठी ठरवून गेलात की ओके मला हा असा असा लुक करायचा आणि तो नेमका फसला, असं कधी झालंय फजिती?
मी त्या बाबतीत खूप सुखी आहे.
हो, ऍक्च्युली सॉर्टेड आहे काही
माझं खूप सॉर्टेड काम आहे. मी सरळ फोन करतो, हॅलो श्रेयाताई इव्हेंट आहे, कॉस्ट्युम पाहिजे. ती म्हणते कसा पाहिजे?
त्याला तर हो.
<clears throat> मी म्हणतो तुझ्या हिशोबाने बघ. ती जाते, मला 4 फोटो पाठवते, हे बघ हे असे असे कॉस्ट्युम आहे, तुला याच्यातला
आणि याला मिळतात, हे महत्वाचं आहे, त्याला मिळतात.
तुला याच्यातला कोणता पाहिजे? सगळे चांगले, तुझ्या हिशोबाने बघ.
अरे
मी याच्यावर ती घेऊन येते, मी आपला घालतो, चला इव्हेंटला, बस. त्याच्यामुळे माझं काही टेन्शन नाही त्या बाबतीत मला.
पायलचं काय?
माझ्या बाबतीत असं आहे, गणला नाहीये, पण हा धावपळ खूप होते, कारण खूप आयत्या वेळी कळतं की इव्हेंट आहे आणि मग काय घालायचं काय, साडी तर आपण नेहमीच वेअर करतो, पण मग आम्ही सेम आमची जी कॉस्ट्युम आहे श्रेया, तिला आम्ही फोन करतो आणि मग तिला रोज फोन करतो आम्ही <laughs> जोपर्यंत इव्हेंट संपत नाही किंवा जोपर्यंत इव्हेंटला जाते रोज तिला कंटिन्यू, झालं का, मिळालं का, असं का, तसं का. मग कधी जर वेळ मिळाला तर मग आम्ही स्वतः जाऊन शॉपमध्ये जाऊन ट्रायल वगैरे करणार.
बघू. हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळी धांदल असते आमची. सो इव्हेंट म्हणला की त्याचे आधीचे 4-5 दिवस आम्हाला बसायला पण वेळ नसतो.
त्याच प्रिपरेशन मध्ये.
हो, सगळं तेच असतं.
हो.
मग पॅकअप झाल्यावर पण मग चला आता कॉस्ट्युम जाऊन बघूया, ज्वेलरी बघूया, मग काय, मग कसं कुठून आणायचं, हे सगळं चालू असतं.
सनच्याच बाकीच्या ज्या सगळ्या मालिका आहेत त्या मालिकांमधल्या असा एक तुमचा मित्र किंवा अशी एक मैत्रीण ज्यांच्या वॉर्डरोब मधून तुम्हाला ती फॅशन चोरायला आवडेल, असे कोण आहे? किंवा असं वाटतं की हा ह्यांचा फॅशन सेन्स किंवा ह्यांचा जो लुक असतो तर तो आवडतो, सो मला हे आवडेल अडॉप्ट करायला, असं कोण आहे?
खरं तर मी माझाच शो खूप रेअर बघते.
नाही, असं काही नाही, बट काय ना,
नाही, इंडस्ट्रीतला कोणताही मित्र किंवा कोणती मैत्रीण सांगा, असं काही नाही की सनवरचाच हवा असं नाही.
अच्छा मित्रमैत्रिणीच हा, कारण माझे मित्र माझे म्हणजे बेकार. आमच्याकडे फक्त हाफ पॅन्ट आणि टी शर्ट असतात, याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे चोरण्यासारखं त्याच्यात 4 जण रूम मध्ये राहतात, कोणाचे उचलून कोणी घालून घेतं कपडे, त्याच्यामुळे त्याचा काही संबंध नाहीये.
जो तेरा है वो मेरा है.
हा बस बस खतम. आमच्याकडे हीच सिस्टम आहे, आमच्याकडे खूप आधीपासून, म्हणजे 10वी झाल्यापासून यही सिस्टम आहे.
सिस्टम.
मला मित्र मैत्रीण नाही, पण जर तू ऍज अ इन्स्पिरेशन वगैरे विचारशील तर मग मला आलिया भट खूप आवडते ऍज अ स्टाईल किंवा फॅशन सेन्सच्या अकॉर्डिंगली, कारण तिचे कपडे
असं जर म्हणले मी अख्खं बॉलिवूड घेऊन येईन घरी माझ्या.
सो तेच आहे, म्हणजे तिच्याकडे बघून एक छान इन्स्पिरेशन मिळतं की यार हे आपल्याला पण छान दिसू शकतं किंवा असं आपण पण जावं कुठेतरी इव्हेंटला किंवा कुठल्या तरी शो साठी, की ती जशी स्वतःला प्रिपेअर करून स्वतःला रेडी होऊन बाहेर किंवा ती जाते इव्हेंटला, सो ते बघून छान वाटतं की आपण पण असं करू शकतो किंवा करायला पाहिजे असं.
मला एकदा रणवीर वाला लुक ट्राय करायचा आहे, घागरा अँड कुर्ता. हा, असं काहीतरी वेगळं.
अशा तीन गोष्टी ज्या तुम्ही कोणत्याही इव्हेंटला जाताना कॅरी करता, करताच करता म्हणजे काय
खाणं.
अरे बापरे, हिच्या खाण्यामध्येच एवढी व्हरायटी असते ना हिच्या खाण्यामध्ये, ती तुला 50 गोष्टी सांगेल.
काय पण वस्तू सांगायची, वस्तू सांग म्हणजे लिप ग्लॉस असेल किंवा चार्जर असेल, अशा महत्वाच्या तीनच गोष्टी सांगायच्या. एक्झाम्पल दिलं मी फक्त.
हो हो, चार्जर.
अरे यार.
अरे ते, अरे नाही, ते अविभाज्य घटक आहे ते चार्जर भाई.
नाही, कट कट. नाही, तुझा एक
मी विसरली चार्जर काल ट्रेनच्या नादात.
अरे केवढं केवढं, हा केवढं हे करावं लागतं, म्हणजे कॉर्डिनेट करायला लागतं ना, त्याच्यासाठी चार्जर गरजेचं आहे ना.
इव्हेंट जरी तू ते खिशात घेऊन का जाशील?
काय चार्जर? अरे असतं, मी सेटवर पण खिशातच घेऊन जातो, मी बॅग नाही नेत.
हो.
अरे नाही, म्हणजे चार्जर कुठेही जा तुम्ही आयुष्यात, चार्जर लागतच, ऍटलिस्ट पॉवर बँक तरी. सो ते एक आहे, ते बेसिक आहे, ते कंटेंट. बॅग असते,
म्हणजे मग बॅगेत चार्जर नसतो, खिशा.
हेडफोन असता, हेडफोन असता, हेडफोन असता.
बॅग कॅन्सल आहे.
हा बॅग कॅन्सल आहे.
चार्जर, headphone,
Okay, charger, headphone
तुझं काय इम्पॉर्टंट?
आणि जो कॉस्ट्युम घालायचा आहे मेन तो.
तोच कॉस्ट्युम तू खिशात घेऊन जातो. वाव.
अरे खिशात कसं घेऊन जाणार?
अरे जे इझी टू कॅरी म्हणतो तशा गोष्टी.
सॅनिटायझर वगैरे
अच्छा, अशा गोष्टी, ठीक आहे.
सॅनिटायझर
चल, चार्जर झालं, अजून हेडफोन झालं,
हेडफोन झाले, सॅनिटायझर,
हेडफोनचं चार्जर, हेडफोनचं चार्जर.
ए चल रे, चल चल.
अरे नाही, चार्जर, हेडफोन आणि
फोन, तुझा
अरे परफ्यूम काहीतरी.
अरे कसलं काय सर, अरे आयुष्यात अशा सवयीच नाही लागल्या कधी.
साधा मुलगा,
कॉन्फिडन्स,
साधत म्हणजे आम्ही खेड्यातले येडे,
साधा मुलगा आहे.
त्याचा कॉन्फिडन्स
आमच्याकडे काय
खेड्यातले लोक हुशार असतात जास्त.
खिशात नसतो रे, मनात असतो कॉन्फिडन्स. खिशात कसं घेऊन फिरणार?
पण तरी
तुझं एक बाकी आहे हा?
हा
विचार करतो तोपर्यंत.
तुझं एक सेम जे मी पहिले सांगितलं, खाण्याचं एक तरी गोष्ट माझ्याकडे असते, एखादा ऍपल किंवा <clears throat> normal काहीतरी बिस्किटचा पुडा वगैरे असं काहीतरी असतं. मेकअपचं थोडंफार किट छोटस ते असतं. आणि अजून मला असं पाण्याची बॉटल वगैरे. हा, झाल्या तीन गोष्टी.
झालं, गोष्टी अक्षरशः संकेतला आता प्रेशर आलाय. मी काय सांगू, मला एक सुचत नाहीये.
चार्जर आणि हेडफोन, त्याच्या व्यतिरिक्त काही नसतं.
ह्याचं चार्जर, त्याला फक्त चार्जर पाहिजे, बाकी काय तुम्ही इव्हेंट करा नाही करू, मला चार्जर द्या, झालं.
हा बस, बाकी काही नकोय. चार्जर लागतं मला. सिरियसली नाही आठवत यार मला. बाकी बॅग जर असली तर बॅगेत असतं काही ना काही.
हे बघा आमचं फूड इथेच आहे. आम्ही जस्ट
फूड आलेला आहे
बॅग जर असली ना तर बॅगेत काहीतरी असतं. किंवा मी सध्या
म्हणून तू अख्खी बॅगच सांगशील.
नाही, मी सध्या काय केलंय ना, मी एक आईस बॉक्स घेतलाय.
त्याच्यासोबत तू एक सेशन कर, what's in my bag,
त्या आईस बॉक्स मध्ये मी म्हणजे ज्यूस वगैरे घेऊन जातो सेटवर. हा, तेवढं एक.
करते
Yes, thank you, thank you.
what's in my bag.
So मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि मला खरंच असं वाटतंय की मी तुमच्या सेटवरती यायला पाहिजे. मला खूप गप्पा मारायच्या आहेत आणि मला बघायचंय पण की किती धमाल करता तुम्ही सेटवरती.
खरंच यायला पाहिजे.
मस्त वाटलं आणि आता त्यांचं जेवण आलेलं आहे, सो अजून जेवले नाहीयेत बिचारे दोघं जण. खूप मेहनत केलेली आहे त्यांनी आणि आता डान्स परफॉर्मन्स बघा तुम्ही त्यांचा, मी पाहिलाय, खूप मस्त केलाय त्यांनी आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि wish you all the very best. Thank you so much. Thank
Very much, thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.